सकल मराठा समाजाच्या संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ या सरकारला गंभीर इशारा देत असल्याबाबत उपरोक्त विषयास अनुसरून असं निवेदन करतो की सकल मराठा समाजाचा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं, सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करणं, हैदराबाद गॅजेटची पूर्तता लागू करणं या मागणीसाठी गेली सहा दिवसापासून अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण करतात, परंतु शासनाने अद्याप याची दखल घेतलेली दिसत. मान्य जरांगे पाटील यांनी याच मागणीसाठी अनेक वेळा उपोषण केलंय. तसेच मागील सहा दिवसापासून उपोषण चालू असल्यानं त्यांच्या जीवितास धोका निर्माण होण्याची परिस्थिती आहे. सकल मराठा समाज सोलापूर जिल्ह्याच्या वतीने आपणास गंभीर इशारा देण्यात येतोय की जर जरांगे पाटील यांना काही बरे वाईट झाल्यास संपूर्ण मराठा समाज अतिशय आक्रमकपणे रस्त्यावर उतरेल आणि जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालये जाम केली जातील. यातून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास किंवा गंभीर परिस्थिती निर्माण झाल्यास त्या सर्वस्वी शासन जबाबदार असणार आहे, याची नोंद घ्यावी. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या बेचाळीस वर्षाचा लढा अंतिम टप्प्यात आणलाय, तर शासनाने याची त्वरित दखल घेऊन सर्व मागण्या मान्य करून उपोषण तात्काळ सोडवण्याचं काम करावं, अन्यथा महाराष्ट्रातील कोट्यावधीचा मराठा समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. हे या महाराष्ट्राला, या सरकारला परवडणारे नसेल. खूप भयंकर परिणाम या शासनाला भोगावे लागतील असा गंभीर इशारा देण्यात येतोय. आज जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आलेली निवेदनाची प्रत उपस्थित समाज बांधव पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव, विनोद भोसले, महादेव गवळी, औदुंबर बुवा जगताप, कुमार माने, नागेश ताकमोगे, विलास लोकरे, प्रकाश डांगे, प्रशांत देशमुख, आबा सावंत, संजीवनी मुळे, निर्मलाताई शेळवणे, मनीषा नलवडे.
मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाचा आज सहावा दिवस आहे. सरकार अजूनही या बाबतीत गांभीर्याने घेत नाही. मागील दहा महिन्यात पाचव्यांदा उपोषणाला बसलेला जरांगे पाटलांच्या मृत्यूची सरकार वाट बघतंय का? हा विषय एवढा क्रिटिकल झालेला आहे. ह्यांना कालच्या लोकसभेला यांचा सुपडा साफ करून जर यांची भागत नसेल तर यांना सोलापूर जिल्ह्यात तमाम आमदार खासदार जे राहतात, पालकमंत्री येतात, उद्यापासून त्यांना या जिल्ह्यात बंदी करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला असून जरांगे पाटलाच्या जर जीवाचं काय बरं वाईट झालं तर सरकारचं एकही शासकीय कार्यालय हे मराठा समाज भवन जेवढे जेवढे आहेत ते शासकीय कार्यालयात सगळे लोक आमच्या मुक्कामाला येतील. मग सरकारला खूप अवघड जाईल. आमची विनंती आहे सरकारला, त्या माणसाचा तीळ तीळ रोज दिवस चाललेला आहे, त्याचं रक्त रोज आटतंय आणि सरकार जर या बाबतीत गांभीर्यानं घेणार नसेल तर सर्व शासकीय कार्यालय सोलापूर शहर व जिल्ह्यातील हे सर्व मराठा बांधव मुक्कामाला इथे येतील. आज सहावा दिवस आहे. सहा दिवस झालं आपल्या जिल्ह्यातले एक आमदार तिथं प्रयत्न करतायत. आलंय का फळ? आहे का तर सकारात्मक काय प्रतिसाद सरकारचा? कोण कुठे चाललंय, कोण कुठे चाललंय बघताय सगळे. हे सरकारचं वागणं मराठा समाजावर, ज्या समाजाची महाराष्ट्रातली संख्या बत्तीस टक्के, त्या समाजाबरोबर सरकारचं हे वागणं बरोबर नाहीये. तुम्ही जर अशी सापतनकाची भावाची वागणूक देणार असाल तर मग तुमचा विधानसभेला बी नक्कीच चांगला विचार करण्यात येईल.
उद्यापासून जोपर्यंत मराठा आरक्षणावर तोडगा निघणार नाही, सर्व पक्षीय आमदार, खासदार आणि पालकमंत्र्यांना या जिल्ह्यात आम्ही फिरू देणार नाही, सार्वजनिक कार्यक्रम घेऊ देणार नाही.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.